Audio Jungle. Audio Jungle.
हमारी युनियन, अरे हम सब एकच नारा. अरे कोण म्हणतो? हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद, हमारी हम सब, हम सब, हम सब, हम सब.
14 मार्च 2024चे शासन निर्णयानुसार नियमित शासन सेवेत समायोजनाची मागणी अद्यापही पूर्ण न झाल्याने राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांनी दिनांक 19 ऑगस्टपासून क्युमॅन क्लबजवळ बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांचे समायोजनाबाबत आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांची प्रत्यक्ष भेट घेतली असता समायोजनाच्या बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच आरोग्य विभागातील पदाधिकारी, सचिव यांची संयुक्तिक बैठक घेऊन हा प्रश्न निकाली काढण्यात येईल असे आश्वासन दिले होते. त्यामुळे मुंबई येथील आझाद मैदानावर सुरू असलेले आंदोलन मागे घेण्यात आले होते. मात्र या आश्वासनानंतरही समायोजनाच्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेण्यात आला नाही, म्हणून दिनांक 19 ऑगस्टपासून कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे.
मी जिल्हाध्यक्ष विलास राजाराम वारुडे. आम्ही आज 19 ऑगस्ट 2025पासून आमच्या आंदोलनासंदर्भामध्ये आम्ही आमच्या मागण्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहोत. आमच्या ज्या मागण्या आहेत की आमचं शासन निर्णय या ठिकाणी पारित झालेला आहे. 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय झालेला आहे की 10 वर्ष पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी वर्ग यांना या ठिकाणी समायोजन करण्यासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. परंतु 1.5 वर्ष लोटून देखील शासनाने त्यावर अंमलबजावणी केलेली दिसून येत नाही आहे. तर शासन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, समायोजन जोपर्यंत करत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बेमुदत आंदोलन करणार आहोत. आमचं जोपर्यंत समायोजन होत नाही, शासन जोपर्यंत समायोजन करत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही आहे. तरी आम्ही शासनाला आमचं निवेदन सादर केलेलं आहे, पण आमचं जोपर्यंत समायोजन होत नाही, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही आहोत. जय हिंद, जय भारत.
नाही, त्याच.